दिवाळीचं गोडाधोडाचं फराळ खाऊन सर्वच जण कंटाळले असतील. त्यानंतर आपल्याला काहीतरी झणझणीत गावरान असं खाण्याची इच्छा होते. तर आज मी तुम्हाला आपल्या मराठमोळ्या Assal Gavran या किचनमध्ये Assal Gavran पद्धतीने kanda patichi bhaji कशी करायची हे दाखवणार आहे. अगदी झटपट पद्धतीने ही भाजी तयार होते, कमीत कमी वेळ लागतो व अगदी काही थोड्याशा सामानातच ही भाजी तयार होणार आहे. तर ही recipe शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी छान अशी गावरान कांद्याची पात स्वच्छ धुवून नंतर चिरून घेतली आहे. kanda pat घेताना किंवा धुताना तुम्ही ही चिरण्याच्या आधीच धुवून घ्यायची आहे, जेणेकरून ती स्वच्छ धुतली जाते व अशा पद्धतीने ही बारीक चिरून घेतलेली पात आपल्याला वापरायची आहे. कांदा पात करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे. त्यापैकी एक गोष्ट मी तुम्हाला आधीच सांगितली आहे, ती म्हणजे कांदा पात चिरण्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे अशा पद्धतीने एका भांड्यात पाणी उकळून घ्या, त्यानंतर गॅस बंद करा व त्यात आपल्याला बारीक चिरून घेतलेली कांदा पात घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कांदा पात ही आपल्याला उकळत्या पाण्यात घालून घ्यायची आहे, कारण कांदा पात ही अशी भाजी आहे की या पालेभाजीवर सर्वात जास्त मावा, ज्याला बारीक किडे आपण म्हणतो, ते लवकर येतात. ही पात लवकर पिवळी पडते, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला या भाजीवर रासायनिक खतांचा व रासायनिक फवारण्यांचा उपयोग करावा लागतो. अशा पद्धतीने जी फवारणी केली असते ती तुम्ही जर ही भाजी 1 ते 2 मिनिट अशा पद्धतीने उकळत्या पाण्यात घालायची आहे व त्यावर 1 चमचा मीठ मी घालून घेतला आहे व एकत्र करून छान अशी 1 ते 2 मिनिट त्यात आपल्याला ठेवायचे आहे, जेणेकरून त्यावर मारलेली जी फवारणी औषधे असतात त्यातील अंश निघून जातो व ही भाजी आपल्या आरोग्यास हानिकारक ठरत नाही. अशा पद्धतीने तुम्ही देखील प्रत्येक वेळेस ही भाजी अशाच पद्धतीने गरम पाण्यात 1 ते 2 मिनिट ठेवा, म्हणजे ही भाजी खाण्यास कुठल्याही त्रासदायक होणार नाही. आता यापुढील स्टेप, आता आपण ही भाजी पाण्यात ही उकळून घ्यायची नाही, फक्त ठेवलेली होती. आता ते आपलं जे पाणी होतं ते काढून घ्यायचं आहे व भाजी छान अशी निथळून घ्यायची आहे. यातील पाणी हे आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता एका चाळणीच्या साहाय्याने या भाजीतील सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. आता आपल्याला फक्त वरती जी शिल्लक पात राहिली आहे त्याचाच वापर करायचा आहे. आता सर्व पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. इथे आपण मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेतले आहे व 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण, शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. त्यानंतर अगदी छोटा चमचा भरून इथे मी जिरं घेतलं आहे. मोठा पोहे खायचा चमचा पाव चमचा हे जिरे आहेत. आता अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटण आपण तयार करून घेतलं आहे. या वाटणात मी लसूण घातलेला नाही. कांदा पाथीला लसूण घातला की ती आणखी उग्र चवीची होते, त्यामुळे शक्यतो कांदा पाथीला लसूण टाळावा. आता मसाला देखील आपला तयार झाला आहे. आता एका कढईत इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. इथे आपल्याला तेल हे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे व त्यावर पाव चमचा इथे मी मोहरी घालून घेतली आहे.
त्यानंतर आपल्याला पाव चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आता जिरे मोहरी छान असे तडतडले की यावर आपण जी निथळून ठेवलेली भाजी होती ती लगेच घालून घ्यायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघत असाल की फोडणीत या ठिकाणी मी हळद घातलेली नाही. आमच्याकडे हिरवी पालेभाजी कुठलीही करताना हळदीचा वापर केला जात नाही. तुमच्या भागात हळद घालतात की नाही मला नक्की कमेंट करून सांगा व तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून कुठल्या गावातून पाहत आहात ते देखील मला कळवा, म्हणजे माझ्या recipe कुठपर्यंत पोहोचल्या आहे ते देखील मला कळेल. आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे व आपल्याला ही पात फोडणीवर छान अशी परतून घ्यायची आहे. पात परतवत असतानाच इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता आपण गरम पाण्यात देखील 1 चमचा मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊनच इथे मिठाचा वापर करायचा आहे. आता मीठ घालून व फोडणीवर छान अशी पात परतली आहे. आता यानंतर आपल्याला यावर मसाला घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी आता तयार केलेला सर्वच मसाला मी या भाजीवर घालून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकतात अगदी कमीत कमी साहित्यात गावरान मसाला आपण तयार करून ही भाजी करत आहोत. आता ही भाजी तयार करताना तुम्ही पाणी किती घालायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर पातळ रसाभाजी आवडत असेल तर त्या बेतात पाणी घाला व तुम्ही ही भाजी अशीच अगदी थोडंसं पाणी घालून शिजण्यापुरतं सुकी देखील ही भाजी करू शकतात. इथे मी मिक्सरचं भांडं धुवून अगदी पेलाभर पाणी यात घालून घेतलं आहे. मला अगदी थोडासा अंगापुरता रस्सा अशी ही भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी अगदी ग्लासभर पाणी घातलं आहे व आता या भाजीला उकळी आली की यावर मी झाकण ठेवून याला छान अशी 5 मिनिट शिजवून घेणार आहे. गॅस अगदी आपल्याला कमी करायचा आहे व 5 मिनिट ही भाजी छान अशी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. अगदी छान अशी चमचमीत ही भाजी 5 मिनिटात तयार होणार आहे. आता इथे 5 मिनिट झाले आहे. तुम्ही बघू शकतात छान असं पाणी देखील या भाजीचं कमी झालं आहे व भाजी देखील छान अशी शिजली आहे. तुम्ही बघू शकतात हलकासा आपला या भाजीचा रंग बदलला आहे. छान असा हिरवागार रंग या भाजीच्या रश्यात देखील उतरला आहे. अशा पद्धतीने चमचमीत गावरान पद्धतीची आपली ही भाजी तयार झाली आहे. या ठिकाणी गॅस बंद केला आहे व आता आपण ही छान अशी चमचमीत भाजी सर्व करून घेणार आहोत. आता या ठिकाणी ही गावरान पद्धतीची भाजी मी सर्व करताना बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व केली आहे. अतिशय उत्तम चवीची ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर लागते. तुम्ही चपातीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर देखील ही भाजी सर्व करू शकतात व याचा आनंद लुटू शकतात. तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघा. 100% तुम्हाला ही या चवीची गावरान चवीची ही भाजी आवडणारच याची गॅरंटी मी देते. तर नक्की ही भाजी ट्राय करा व recipe कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत अशा छान छान recipe बनवत राहा व महत्त्वाचे म्हणजे खात राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.